नमस्कार, नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. कालचा आपला व्हिडिओ बघितला? काल सांगितलं होतं की मार्केट आज गॅप डाऊन ओपन होणार आहे आणि सेम झालं. मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, आपला पंचवीस नऊशेचा सपोर्ट घेतला आणि तिथनं पुल बॅक आला. Nifty ने जवळजवळ आज काय मारला होता पण सव्वीस हजार सत्तेचाळीसचा आणि क्लोज झाली सव्वीस हजार सत्तावीसला. ओके, तर बघा मी हे सांगतो की सपोर्ट रेजिस्टन्स जे आहेत किंवा मी जो तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो तो शैक्षणिक दृष्टिकोनातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो की मी जे प्रयत्न करतोय की आपल्या प्रत्येक मराठी माणसाला अर्थसाक्षर करायचं, त्याला फ्री ऑफ कॉस्ट शेअर मार्केटचं ज्ञान मिळालं पाहिजे. सपोर्ट रेजिस्टन्स काय असतं, डिमांड आणि सप्लाय झोन काय असतात, सप्लाय झोन आणि डिमांड झोन हे कसे फॉर्मेशन होतात, यांचं कसं फॉर्मेशन होतं, ऑप्शन चेन काय आहे. ओके, तर मी हा प्रयत्न आहे माझा की आपल्या मराठी माणूस जो आहे तो अर्थसाक्षर व्हावा, त्यांनी स्वतःचे फायनान्स स्वतः मॅनेज करावं, जेणेकरून त्याचा मेहनतीचा पैसा कोणाच्या हाती जाऊन नुकसान होणार नाही. तर चला मित्रांनो, आपण बघूया की आज काय न्यूज आहे, त्याच्यानंतर त्याचा इम्पॅक्ट आपल्या मार्केटवरती कसा होऊ शकतो, F I I D I एसची ऍक्टिव्हिटी काय असेल, त्यांनी आज काय केलं, त्यानंतर बाहेरची म्हणजे जिओ पॉलिटिकल किंवा बाहेरच्या देशातलं अशी काही न्यूज आहे का की जिचा इम्पॅक्ट आपल्या मार्केटवरती होऊ शकतो. तर हे सगळं आपण हळूहळू कव्हर करूया. Small cap Nifty, mid cap Nifty, Sensex यांचंही आपण थोडक्यामध्ये नॉलेज घेऊ, कसं आहे, काय कर, कसं काम करतील. उद्या आहे मंगळवार आणि उद्या Nifty ची वीकली Expiry आहे. ओके मित्रांनो, Expiry फॅक्टर आहे. ओके, बरेच आपले ट्रेडर मित्र जे आहेत ते HeroZero पण करतात, कोणी Expiry ट्रेड करतं, तर त्यांच्यासाठी कुठले सपोर्ट रेजिस्टन्स महत्वाचे आहेत, त्यांनी कोणत्या लेवलवर लक्ष ठेवायला पाहिजे, हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर चला आपण आधी बघूया की आज एफ आय एस आणि डी I एसने काय केलंय. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. एफ आय एसने आज एक हजार चारशे अडुसष्ट कोटी रुपयांचा माल विकला आहे, जसं त्यांचं चालू आहे तसंच करतायत. आणि आपले डी I I त्यांनी एक हजार सातशे ब्याण्णव करोडचा जो माल आहे तो आज खरेदी केलेला आहे. तर आतापर्यंत पंधरा दिवसामध्ये एकवीस हजार त्र्याहत्तर करोड रुपयाचा माल एफ आय एसने विकलाय आणि आपल्या डी I एसने तेवढाच जोर लावून एक्केचाळीस हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांचा जो माल आहे तो खरेदी केलेला आहे. त्यांनी मार्केटला होल्ड करून ठेवले. आता दुसरी एक आपली घरगुती न्यूज आहे, म्हणजे भारतीयाची, भारताचीच न्यूज आहे. डब्ल्यू पी आय इन्फ्लेशन जो आहे तो थोडासा इंचअप झालाय, म्हणजे वाढलाय. ऑक्टोबर महिन्यामध्ये minus one point twenty one percent होता आणि तो या महिन्यामध्ये म्हणजे मागच्या महिन्यासाठी नोव्हेंबरसाठी शून्य पॉईंट बत्तीस पर्सेंट आलेला आहे मायनस. तर याचा इम्पॅक्ट हलकासा पॉझिटिव्ह आहे मार्केटवरती, बाकी बॉन्ड मार्केटवरती निगेटिव्ह आहे, बँकांसाठी न्यूट्रल आहे. असा हा डेटा आहे. माझी महागाई इथे जर आपण बघायचं झालं तर तुम्ही बघू शकता, negative rate of inflation in November two thousand twenty five is primarily due to decrease in prices of food article, mineral oils, crude petroleum and natural gas, manufacturer of basic metals and electricity etcetera. बरोबर. तर या न्यूजचा एक स्लाइटली पॉझिटिव्ह इम्पॅक्ट उद्या आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर आपण जर बाहेरचं बघितलं तर सध्या तरी बाहेरची कुठलीही न्यूज सध्या तरी नाहीये. मार्केटसाठी कुठलीही निगेटिव्ह न्यूज नाही आणि आपलं मार्केट जे आहे ते पॉझिटिव्ह मोडमध्ये आहे सध्या. ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती Nifty आणि बँक Nifty दोघांनी होल्ड केलेलं आहे. ओके, तर या उद्या काही न्यूज ज्या आपल्या मार्केटवर उद्या परिणाम करू शकतात. आता बघा, तुम्ही इथं Nifty चा चार्ट बघताय, डेली बेसिसचा चार्ट आहे. ट्रेंड लाईन तुम्ही बघू शकता इथे, ट्रेंड लाईन बघा अपवर्ड आहे. यावरून आपल्याला काय दिसतं? अपवर्ड ट्रेंड लाईन आहे, म्हणजे मूव्ह कुठे आहे मार्केटचा? वरती आहे. ओके, आता तुम्ही इथं बघा उद्या मार्केट काय कराल. उद्या market flat to slightly negative, flat to negative अशी ओपन होऊ शकते उद्या. Nifty ची Expiry आहे, वीकली Expiry फॅक्टर आहे आणि ऑप्शन चेन पाहता ऑप्शन रायटर्सनी खूप स्ट्रॉंग ग्रीप घेतलेली आहे. सव्वीस हजार, सव्वीस हजार शंभर, सव्वीस हजार दोनशे आणि पुट रायटर्सनी सव्वीस हजार, सव्वीस हजार नऊशे. तर या लेवल्सवरती तुम्ही लक्ष ठेवा. आता उद्या Nifty ला पहिला सपोर्ट आहे पंचवीस नऊशे साठ. इथनं पुलबॅक मिळाला तर तुम्हाला सव्वीस हजार शंभर पर्यंत परत जाताना दिसेल. पंचवीस नऊशे साठ जर ब्रेक केला तर पंचवीस नऊशे हा इम्पॉर्टंट सपोर्ट आहे, त्यावरती लक्ष ठेवाल. पहिला रेजिस्टन्स सव्वीस हजार शंभर, तो जर क्रॉस केला तर तुम्हाला Nifty सव्वीस हजार एकशे सत्तर पर्यंत जाताना दिसेल. आणि सव्वीस हजार शंभर जर रिजेक्ट झाला, प्राइस रिजेक्शन आलं तर तिथं तुम्हाला थोडीशी प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. आता येऊया बँक Nifty वरती. बँक Nifty चं बघा ट्रेंड लाईन बघताय तुम्ही, अपवर्ड आहे. ओके, बँक Nifty सुद्धा पॉझिटिव्ह आहे, कुठलीही निगेटिव्ह न्यूज नाहीये. उद्या बँक Nifty ला पहिला सपोर्ट जर कुठला असेल तर तो आहे एकोणसाठ हजार दोनशे ऐंशी. तो जर होल्ड केला तर पुन्हा पुलबॅक येईल. तो जर तोडला तर खाली एकोणसाठ हजार एकशे वीस हा दुसरा महत्वाचा सपोर्ट आहे. तिथे ट्वेंटी डे परसिस्ट करतो बँक Nifty चा.
त्यानंतर पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला कुठला आहे? एकोणसाठ हजार सहाशे तीस हा बँक Nifty ला पहिला रेजिस्टन्स आहे. एकोणसाठ हजार पाचशेच्या लेवलला पुट रायटर्स आणखीन एक ग्रीप धरून बसलेले. त्यांचं अजूनही असं स्पष्ट मत आहे किंवा ते ते ठाम आहे की या लेवलच्या वरती मार्केट जाणार नाही, म्हणजे बँक Nifty स्पेशली. तर पहिला रेजिस्टन्स सहाशे तीस, तो क्रॉस केला, वरती दुसरा रेजिस्टन्स आहे एकोणसाठ हजार सातशे सत्तर. सहाशे तीसला जर प्राइस रिजेक्ट प्राइस रिजेक्शन आलं तर हलकीशी प्रॉफिट बुकिंग तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये बघायला मिळू शकते. Sensex again trend line upward आहे, सेन्सेक्स पॉझिटिव्ह आहे. ओके, तुम्ही बघू शकता सेन्सेक्सनी सुद्धा ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोजिंग दिलेली आहे, तर सेन्सेक्स सुद्धा पॉझिटिव्ह आहे. आता येऊया स्मॉल कॅप इंडेक्स वरती. बघा मित्रांनो, स्मॉल कॅप इंडेक्स अजूनही पाहता प्रयत्न करतोय की तो पॉझिटिव्ह मध्ये यावा, पण तुम्ही इथे बघू शकता महत्वाचा रेजिस्टन्स आहे सतरा हजार नऊशे. ज्यावेळी स्मॉल कॅप इंडेक्स सतरा हजार नऊशेच्या वरती क्लोजिंग बेसिसवर होल्ड करेल ग्रीन कॅन्डलनी, त्यावेळी आपण म्हणू शकतो की आता हा पॉझिटिव्ह वेनी बिहेव करतोय आणि आता तो वरती जायला तयार आहे, कारण तो सगळ्या मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या वरती होल्ड करेल. त्याच्यानंतर मिड कॅप Nifty बघा. ओके, मिड कॅप Nifty ने पण आज डोजी फॉर्मेशन केलेलं आहे, डोजी कॅन्डल फॉर्मेशन झालेली आहे. याला तुम्ही डोजी म्हणा किंवा तुम्ही याला ग्रेव स्टोन डोजी पण म्हणू शकता. तर हे सुद्धा पॉझिटिव्ह साईन आहे. ठीक आहे, आपल्या मार्केटला कुठेही निगेटिव्ह न्यूज नाहीये. मिड कॅप Nifty सुद्धा ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज झालेली आहे. ओके, तर हे होते उद्याचे मार्केट कसं राहील त्याच्या महत्वाच्या लेवल्स, सपोर्ट रेजिस्टन्स, कुठल्या न्यूज आहेत ज्या उद्या मार्केटला इम्पॅक्ट करतील त्या न्यूज. तर मित्रांनो, स्टॉप लॉस लावून नक्की ट्रेड करा, कोणाच्याही रॅन्डम टिप्सला बळी पडू नका. स्वतः अभ्यास करा आणि स्वतः ट्रेड करा. स्वतःच्या अभ्यास अभ्यासानुसार तुमच्या स्वतःच्या अभ्यासानुसार तुमचा फायनान्स मॅनेज करा. आपला पैसा कोणाच्याही हाती देऊ नका. मित्रांनो, मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला हक्कानं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि लाईक करायला लाजू नका. जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत मला हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा मार्केटचं नॉलेज वाढेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.